निवडणुकीत उमेदवार लोकांना आपल्या बाजूला ओढतात, मतदान करा यासाठी त्यांच्या पाया पडतात. पण कराडमध्ये एक उमेदवार उलटच बोलतोय. तो लोकांना प्रत्यक्ष भेटून सांगतोय की मला मतदान करूच नका. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत ही गोष्ट सध्या जबरदस्त चर्चेत आहे. 25 वर्षांनी नगराध्यक्षपद ओपन कॅटेगरीला गेलं, पण भाजप आणि काँग्रेस या दोन्ही मोठ्या पक्षांनी या ओपन सीटवर ओबीसी उमेदवार दिला. यामुळे अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट श्रीकांत घोडके भडकले. त्यांचं म्हणणं आहे, ओपन सीट असूनही आम्हा मराठ्यांना उमेदवारी न देणं म्हणजे सरळ अन्याय आहे. म्हणून मला मत देऊ नका, पण योग्य उमेदवार निवडा. शिवाय माझा कोणालाही पाठिंबा नाही, फक्त मतदारांनी निर्णय घ्यावा एवढीच त्यांची विनंती आहे. ही त्यांची अपील सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.